हॅलो.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आज आम्ही कॅनडामधल्या फार्मर्स मार्केटला चाललोत. चला तर मग आमच्यासोबत या आणि इकडे Farmer's market कसं असतं ते तुम्हाला दाखवतो. चला मग या आमच्यासोबत.
चला.
मित्रांनो, कॅनडामध्ये प्रत्येक शहरात शेतकऱ्यांचा बाजार भरतो. जनरली हा बाजार जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये असतो, कारण शेतकऱ्यांना शेतीसाठी योग्य वातावरण जून ते सप्टेंबर या महिन्यामध्येच असतं. दैनंदिन जीवनामध्ये आपण काही गरजेच्या वस्तू आणण्यासाठी नेहमी बाजाराला जात असतो, परंतु कॅनडामध्ये हा शेतकऱ्यांचा बाजार कसा असतो, इकडे काय काय वस्तू शेतकरी बाजारामध्ये घेऊन येतात ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. लहानपणी खेडेगावामध्ये आठवड्यामधनं फक्त एक दिवस बाजार भरायचा आणि मला आठवतं ज्या दिवशी वडील बाजाराला जायचे तो दिवस मला खूप आनंदाचा वाटायचा, कारण त्या दिवशी बाजारामधनं वडील काहीतरी गोड खायला घेऊन यायचे. मित्रांनो, गेल्या काही महिन्यामध्ये तुम्ही आपल्या चॅनलला भरभरून प्रेम दिलं. आम्ही बनवलेले व्हिडिओज तुम्हाला आवडतात, तुमचे कॉमेंट्स वाचून आम्हाला खरंच खूप आनंद होतो. हा व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुमचं मनोरंजन तर होईलच, परंतु त्याचबरोबर तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला पण मिळेल. सप्टेंबर महिना संपला की कॅनडामध्ये हळूहळू थंडी वाढत जाते. त्यामुळे काय होतं की झाडांची पानं जी आहेत ती पिवळी पडतात आणि गळून जातात. या सीझनला इकडे फॉल सीझन म्हणतात. कॅनडामध्ये नोव्हेंबर ते एप्रिल या महिन्यामध्ये खूप जास्त थंडी असते, बर्फ खूप जास्त पडलेला असतो, त्यामुळे शेतीची या महिन्यामध्ये कुठलीच कामे होत नाहीत. कॅनडामधले शेतकरी प्रामुख्याने तीन पिकं खूप जास्त प्रमाणामध्ये घेतात. त्यामध्ये गहू, सोयाबीन आणि मका यांचा जास्त समावेश असतो. आज ज्या शेतकऱ्यांच्या बाजाराला आपण जात आहोत तो साधारण आपल्या घरापासनं पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे.
घे घे, नाईटला हे करून खाऊया.
हे काही असे.
ठीक आहे.
इथंच काढायचं आणि ह्याच्यात टाकायचं.
या बाजारामध्ये बऱ्याच प्रकारच्या फळभाज्या विकायला येतात. Canada मध्ये काही शेतकरी मधमाशी पालन करतात. त्यांच्यापासून मिळालेला मध ते बाजारामध्ये विकण्यासाठी घेऊन येतात. जगामधल्या कुठल्याही देशामधला शेतकरी असू द्या मित्रांनो, त्यांना मात्र खूप कष्टाने हे सगळं काही पिकवावं लागतं. त्यामुळे आपण जेव्हा अशा शेतकऱ्यांच्या बाजारामध्ये जातो त्यावेळेस त्यांच्या मालाला योग्य किंमत देणं खूप गरजेचं आहे.
Wait, I will choose another one.
जगभरामध्ये सर्व शेतकऱ्यांची परिस्थिती जवळपास सारखीच आहे मित्रांनो. बऱ्याच वेळेस त्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. Canada मध्ये पण शेतकऱ्यांची मुलं आईवडिलांना मदत करण्यासाठी सुट्टीच्या दिवशी बाजारात येतात. आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ही मुलांना लहान वयामध्येच झाली पाहिजे, ज्यामुळे त्यांना पुढे चालून प्रत्येक गोष्टीची किंमत कळते.
दुसरं काय घ्यायचं? इकडं पण भरपूर आहे.
या बाजारामध्ये प्रत्येक माल हा अगोदरच वजन करून ठेवण्यात आलेला असतो. त्याचबरोबर त्याची किंमत पण त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला दाखवलेली असते. या बाजारामध्ये खूप साफसफाई आणि स्वच्छता असते. कुठल्याच प्रकारची घाण आपल्याला इकडे दिसत नाही.
या बाजारामध्ये शहरामधनं बरेच काही असे दुकानदार येतात जे या ठिकाणावरनं जास्त प्रमाणामध्ये माल घेऊन जातात आणि आपल्या दुकानामध्ये जाऊन नंतर ते पुन्हा विकतात. <laughs> वांग्याची साईज बघा.
हा ना.
काय करायचं त्या वांग्याचं? भरीत करायचं का?
फिफ्टीन पंधरा डॉलरला एवढी बीन आहे.
बाय, ते भरीत करायचं का त्याचं?
हा ना.
कदाचित तुमच्यापैकी काही जणांना प्रश्न पडला असेल की इकडे मालाच्या काय किमती असतात. सहज तुमच्या माहितीसाठी सांगतो, इकडे टोमॅटो साधारण साडेतीनशे ते चारशे रुपये किलोप्रमाणे मिळतात. ही किंमत कदाचित तुम्हाला जास्त वाटली असेल, परंतु तसं नाही. प्रत्येक देश वेगळा असतो, त्या ठिकाणी मात्र त्या देशातल्या लोकांना परवडण्यासारख्याच किमती असतात.
हो, घ्यायचे का? अ, एवढं खूप होतंय.
नाही, थांबा, जास्त आहे.
फाय डॉलरचं बघू आपण.
या बाजारामध्ये फळबाग करणारे शेतकरी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतात.
One bag.
हे बघा, <laughs> एवढा इकडे दाखव, एवढा भाजीपाला घेतला. या ठिकाणी काही संगीतकार लोकांचं मनोरंजन करत होते. ते पाहिल्यानंतर आम्ही उत्सुकतेने त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी आम्हाला त्यांचं इन्स्ट्रुमेंट वाजवण्याची संधी दिली.
धनुष, तू पण वाजव. Thank you.
सीझनमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची फळं या बाजारामध्ये विकायला येतात.
हे इकडे किती छान केलं स्टोनच.
त्याचबरोबर या बाजारामध्ये आपल्याला हाताने बनवलेल्या काही वस्तू पण इकडे विकायला ठेवलेल्या दिसतात. या बाजारामध्ये सर्वच शेतकरी नसतात, बाकी इतरही काही दुकानदार आपला माल विकण्यासाठी या ठिकाणी येतात. बराच वेळ बाजारामध्ये फिरल्यामुळे मुलांना भूक लागली होती. त्यानंतर आम्ही एका दुकानाकडे गेलो.
Thank you.
<laughs> Viewers like nice. इतकं फिरूनही शिल्पाची शॉपिंग काही संपली नाही, त्यामुळे आम्ही बाजारामध्ये आणखीन थोडा वेळ थांबलो. या ठिकाणी लहान मुलांच्या खेळणी पण विकायला येतात. चला बाजार संपला. <laughs> रियांश काय घेतलं?
ऍपल.
ऍपल. हे बघा धनुषने.
भरपूर आणलंय सामान, चालता येईल.
जवळपास दोन अडीच तास आम्ही या बाजारामध्ये होतो. त्यानंतर आम्ही घरी वापस निघालोत. चला या, केला का मग बाजार?
हा ना.
चला दाखवा आता काय काय आणलं बाजारामधून.
हे बघा, हे झुकिनी आहे, पिवळी आणि हिरवी.
हम्म ओके
याच्यामध्ये काकड्या आहेत हा, अशा छोट्या छोट्या साईजच्या, शिमला मिरची, ॲपल, ॲपल ऑरेंज.
ओके, काकड्या, शिमला मिर्च, हा हे ॲपल आणलेत, हे संत्रे आणलेत.
हे अजून ॲपल्स आणले ज्यूससाठी.
बापरे,
कॅरेट.
हे बघा एवढे गाजर आणलेत. हे बघा भरपूर बाजार केला.
भरपूर. हे सगळं काही एक एक ना पाच पाच डॉलरचे.
बर, स्वस्त आहे मग.
हा, आणि पीचेस.
पीचेस दाखवा. हा हे बघा, हे पीचेस आहेत.
भरपूर आज शॉपिंग केली.
हां, गावाकडच्या बाजारामध्ये गेल्यासारखं वाटलं का?
<laughs>
<laughs> काय करायचं मग आता एवढं भाजीपाल्याचं?
आता पंधरा वीस दिवस याचं तर ज्यूस बनवायचंय, कॅरेटचं, ॲपल, ऑरेंजचं.
ओके,
पीचेस मुलं खाऊन घेते शाळेमध्ये नेऊन.
बरोबर, येस,
काकडीचं सॅलड करता येते. झुकिनीच्या भाज्या.
छान. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. शेतकऱ्यांचा बाजार पाहून तुम्हाला कसं वाटलं हे मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर बाजाराविषयी तुमच्या लहानपणीच्या काही आठवणी असतील त्या पण मला नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग काळजी घ्या, मजेत राहा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.